हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसासम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे. हीच अमुची प्रार्थना.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत.
मुलीच्या जातीने जपून राहावे, मुलीच्या जातीने जपून वागावे. कारण
मुलीची जात हो मुलीची जात, मुलीची जात हो मुलीची जात.
मुलीच्या जातीने हळू बोलावे, मुलीच्या जातीने हळू बोलावे. कारण
मुलीची जात हो मुलीची जात, मुलीची जात हो मुलीची जात.
मुलीची जाती हळूच असावे, मुलीच्या जातीने हळूच असावे. कारण
मुलीची जात हो मुलीची जात, मुलीची जात हो मुलीची जात. मुलीच्या जातीने शिळेच खावे, मुलीच्या जातीने शिळेच खावे. मुलीच्या जातीने शाळेत मुकावे, मुलीच्या जातीने शाळेत मुकावे. कारण मुलीची जात हो मुलीची जात, मुलीची जात हो मुलीची जात.
बंद करा, बंद करा, बंद करा मुलीच्या जातीचे रडगाणे. मुली देखील आईच्या उदरातून जन्मल्या. मग त्यांनी हे करू नये, ते करू नये, हे खाऊ नये, ते खाऊ नये, हे सांगणारे तुम्ही कोण? मला वाटते तुम्हाला सावित्रीबाईंची विचारांची लस टोचावीच लागेल. त्याशिवाय तुमच्या रडगाणे बंद होणार नाही.
नाही का सावित्रीमाई, कोणत्या विचाराची लस, जरा तुम्ही समजून सांगणार का?
नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा तेथील खंडोजी नेवसे पाटील व त्यांची पत्नी लक्ष्मीबाई यांची कन्या सह महात्मा फुले यांची पत्नी सावित्रीबाई फुले. त्यांच्या कर्मवादी संतवादी विचारांची लस टोचण्यासाठी चला भिडे वाड्याकडे, चला भिडे वाड्याकडे. मुलीच्या नावे मोठे मोठे जरा हुळा डोळे बघा नीट, जरा हुळा डोळे बघा नीट. दिवा
घरी घरी लावा.
ज्ञानाचा दिवा
घरी घरी लावा.
शिक्षण आमच्या हक्काचं. नाही कोणाच्या बापाचं. शिक्षण आमच्या हक्काचं. नाही कोणाच्या बापाचं.
थांब सावित्री, धर्माविरोधी वागू नकोस. मुलींना शिक्षण देऊन धर्म बुडवू नकोस, धर्म भ्रष्ट करू नकोस.
सावित्री, ही माघारी, बंद कर तुझी शाळा. अरे बघतो काय? मारा दगडे, फेका शेणगोळे.
मारा, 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 मारा. मट्ट माली रे मट्ट माली.
क कमळाचा क,
क कमळाचा क,
ख खडूचा ख,
ख खडूचा ख,
ग गवताचा ग,
ग गवताचा ग,
घ घराचा घ,
घ घराचा घ,
च चमच्याचा च,
च चमच्याचा च,
छ छत्रीचा छ,
छ छत्रीचा छ.
फारच छान बाळांनो, लक्षात ठेवा, आज मी मुलींना शाळेत आणते, शिकवते, ज्ञानाचा प्रसार करते. हे पाहून समाजकंटक मला धमकी देतात, माझी टिंगल टवाळी करून वाईट शेरेबाजी करतात. पण लक्षात ठेवा माझ्या लेकरांनो, शिक्षण ज्ञान यामुळेच तुमचा उद्धार होणार आहे. तुम्हाला तुमच्यावरील अन्यायाची जाणीव शिक्षणानंच होणार. कारण लक्षात ठेवा, ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का? दे रे हरी पलंगावरी, पशु ऐसे बोलत नाही, विचार नाही, आचार नाही, तयास मानव म्हणावे का? दुसऱ्यास सेवा त्याग दया माया नाही, जयापाशी सद्गुण नाही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का?
ज्योतिबा आणि सावित्री केवळ बोलून चालणार नव्हते, त्यांच्या प्रत्येक उक्तीला कृतीची जोड होती. म्हणून 1848 मध्ये पुणे येथे भिडेवाडी सावित्रीबाई मुलींच्या शाळेत शिकवायला लोक जाऊ लागले. लोक शेणगोळे फेकत, शेणाने माखलेली साडी शाळेत गेल्यावर सावित्रीबाई परत दुसरी साडी नेसते, मग मुलांना शिकवते. धन्य ती सावित्रीबाई, धन्य ती ज्ञानाई, जिच्यामुळे बहुजनाच्या मुलीही नाही तर मुलेही शिकले, सवरले, पुढारले. चला त्या ज्ञानाला नमन करूया, चला त्या ज्ञानाला नमन करूया.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू वाजला. अशिक्षित प्राणी तू बहिणीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू
काढली. दुसरी माझी ओवी ग सावित्रीच्या धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालवली शाळा. घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला.
तर मित्रांनो, अशा होत्या सावित्रीबाई फुले. केवळ शिक्षण क्षेत्रातच नाही तर बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन करून विद्वांनो या या, आमच्या घरी या, बाळवंत व्हा, आम्ही तुमचे बाळ सांभाळू अशी पाटी लावली, भिंती रंगवल्या, पत्रके वाटली, बालविवाहाला विरोध केला, केशवपणाची पद्धत बंद केली. अपत्य होत नाही म्हणून यशवंताला दत्तक घेतले व त्याला डॉक्टर केले. 1854मध्ये काव्यफूल हा संग्रह प्रसिद्ध झाला. शेवटी 10 मार्च 1897 रोजी प्लॅगच्या साथीत प्लॅगच्या रुग्णांची सेवा करताना ती माऊली मृत्यूच्या साथीत वारलीत गेली. आमचं हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमचं हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
माझा विवेक.
सबका विवेक.
माझा विवेक.
सबका विवेक.
फुले शाहू आंबेडकर.
आम्ही सारे दाभोळकर.
फुले शाहू आंबेडकर.
आम्ही सारे दाभोळकर. धन्यवाद.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी मा.